विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 11वी मराठी प्रकरण चौथे झाडांच्या मनात जाऊ या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तुम्हाला सर्व प्रश्न आणि उत्तरे व्यवस्थित लिहून दिलेली आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.